काल हळदीचा कार्यक्रम एकदम आनंदात पार पडला. आज होतं लग्न. गेटवरती आलो, लखून ते पहिले घ्यायला हजर झाले. म्हणलं चलो लग्न लागलं म्हणलं तिकडं. पहिलं गेलो इकडं, नवरी नवरदेवाचं आगमन झालं. त्यानंतर म्हणलं स्टेजवरती जाऊन पाहू काय हालचाली. हे पाहतो तर एवढी गर्दी ना तुम्हाला सांगतो. म्हणजे गोरगरिबाच्या लग्नाला आता लई पब्लिक राहते, तुम्हाला खरं सांगतो. मग इकडे महाराजांची आरती झाली. त्यासाठी ना सगळी पब्लिक एकदम उभी राहून महाराजांना सगळ्यांनी नमन केलं. त्यानंतर मग लग्न लागलं. मंगलाष्टक झाल्या. मंगलाष्टक झाल्यानंतर सगळे पाहुणे मंडळी नवरी नवरदेवाबरोबर फुटू, मित्रपरिवार बरोबर फुटू काढले आणि मग इकडे जेवणाकडे डायरेक्ट झुंबड उडाली. ही सगळी झुंबड आवरण्याचं काम आहे ना वाडपे मंडळीनं होतं आणि ते अगदी चोखपणे त्यांचं काम करीत होते. मग उन्हाचा तडाखा असल्यामुळे मठ्ठ्यावर दणका दिला आणि इकडं पंक्ती मागून पंक्ती उठल्या. त्याच्यानंतर म्हणलं आता जेवण करून घेऊ. जेवण केलं. इकडं मामा भाच्यांचं गप्पा शप्पा चालू होत्या. म्हणजे काकांचे दोन भाचे आणि काका, सगळे पाहुणे एकदम आनंदात जेवण वगैरे चालू होतं. आणि घरचं लग्न असेल किंवा गणगोतातलं लग्न असेल, सगळे पाहुणे एकत्र येते आणि एकमेकाची विचारपूस करतात. तुमच्या चिमीच काय चाललंय, तुमच्या गोम्याच काय चाललंय, गप्पा होत्यात सगळ्यांच्या. त्याच्यानंतर एक असा स्पॉन्सर शोधला जातो जो सगळ्यांना खर्च पाणी करतो आणि सगळ्यांना त्याला 1000-500 ला उचलून टाकलंच जातं 100%. इकडे टाकलं काय बाबू पाहुण्याला उचलून, अख्खे पाहुणे खुश एकदम. बाबू पाहुण्यांनी बिल करून टाकलं ओके. म्हणजे तेवढ्यात इकडे कुल्फीची घंटी वाजायला लागली. म्हणलं कोण आहे अन्नदाते? काका स्वतः. अशा प्रकारे बहिणीचं लग्न थाटामाटात पार पडलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो तेवढं करा.